तर जहागीरदारांच्या घरात लीलाची पहिली mangalagaur आहे आणि इथे ना अ, या टीमचं डेडिकेशनला मानलं म्हणजे छान नऊवारी साडीमध्ये सगळ्या नटल्या आहेत आणि डान्स प्रॅक्टिस सुरू आहे. जरा कॅमेरा पॅन करा आणि बघा काय डेडिकेशननी डान्स प्रॅक्टिस सुरू आहे. अ, लीला इथे कोरिओग्राफर आहे आणि मावशी आईला डान्स शिकवते. हाय लीला, खूप सुंदर दिसते.
हाय, thank you.
आणि तुझी mangalagaur आहे आणि मावशी आई म्हणजे अ, ती पटकन कॉन्शियस झाली जेव्हा कॅमेरा रोल केला, पण खरंच जमतंय ना तिला, छान करते ती.
खूप छान करताय ते, खूपच छान. खरंच सगळं तर जमतंय.
म्हणजे मला असं वाटलं की ती जज वगैरे असणार आहे. मला आधी असं ओ अच्छा हे बघा,
जजिंग करायला आम्ही आहोत तिघी सुना, आम्ही ठरवू.
हम्म, जहागीरदारच ठरवतील यांचं काय केलं.
बरं मला असं वाटलेलं की हा जो हा
दुर्गा झोन आलाय तिला, जहागीरदारच ठरवतील.
बॅक असं वाटतंय मला, हे हा जो आउटफिट आहे ना,
या हेच असलं पाहिजे खरं तर रोज. <laughs> याच लुकमध्ये मी असायला तुम्हाला आवडेल का मी या लुकमध्ये रोज? प्लीज कमेंट करा. <laughs>
काय म्हणतेस लीला?
मी म्हणते की आज I think आमच्या सगळ्यांमध्ये I think Durga is looking the prettiest आणि तिला हा कलर कॉम्बिनेशन आणि I think ही तिला अटायर खूप सूट होते, खूप सुंदर.
हो, असं वाटतं तिची mangalagaur आहे, दुर्गाचीच mangalagaur आहे आज, है ना.
मला हे विचारायचं आहे की तुम्ही राजश्री मराठीची mangalagaur बघितलीत का?
हो.
झी मराठीची? हा
अगं ती सहा तारखेला ना?
हा, पण त्याच्या आधी येणार आहे का हे?
प्रोमो वगैरे सगळं आउट झालंय, तर मला असं वाटतं पहिल्यांदा मस्त रिहर्सल एक झाली आहे आणि इथे परत तोच जोश आहे. मला आधी असं वाटलं की हा जो परफॉर्मन्स आहे आपल्याला मालिकेत दिसणार आहे, पण नाही, हे रीलसाठी सगळं डेडिकेशन होतं. मानलं, हॅट्स ऑफ आहे. पण किती मजा येते mangalagaur म्हटलं की एक बायकांच्या अंगात एक संचारतं ना. आपण आधी एन्जॉय करून झालोय, पण आता टेलिकास्टसाठी पण काय एक धमाल घडणार आहे.
आमचं वॉर्मअप वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही एक्सपर्ट असल्यासारखं आम्ही ते सगळे खेळ खेळणार आहोत. म्हणजे बघणाऱ्यांना असं वाटेल की वाव, ह्या रोज करतात की काय, इतकी आमची राजश्री मराठीने आधी प्रॅक्टिस करून घेतली आहे. <laughs>
येस, मावशी आई काय सांगशील आम्हाला, मंगळागौरीच्या काही आठवणी आहेत का? काही आठ-, कधी अटेंड, अटेंड केली आहेस का mangalagaur? किंवा mangalagaur म्हटलं की आपण ऐकत आलोय ना आपल्या आजीकडनं, आईकडनं, काय सांगशील?
ओ, हा कार्य म्हणजे mangalagaur मुळातच मला वाटतं सगळ्या बायकांनी मिळून एकत्र खेळण्याचा अ, दिवस आहे. किंवा म्हणजे ज्या काळामध्ये याची सगळ्याची सुरुवात झाली होती तेव्हा ऑफकोर्स बायका एकत्र इतक्या त्यांचं सोशलायझेशन नव्हतं, तर this is kind of a night out असं म्हणूया. <laughs> In a different time zone हे नाईट आउट होतं आणि ह्या निमित्ताने एकमेकांची सुखदुःख वाटली जात होती, फिजिकल एक्सरसाइजेस होते, काही गमती जमती होत होते. आणि अ, मंगळागौरीचे खेळ असे बघताना सोपे वाटतात, पण आता जेव्हा अ, ते करायला गेलो तर ते तितके सोपे नाही त्याची जाणीव होते आणि मजा आहे. It's definitely fun.
लीला कशी दिसते आज?
सुपर. माझीच मुलगी आहे ना ती, त्याच्यामुळे ती छानच दिसणार.
मला तिच्या गळ्यातलं इतकं आवडलंय, इतकं आवडलंय.
हो, खूपच प्रिटी आहे.
मला तिच्या गळ्यातलं श- दुर्गा म्हणून नाही, शर्मिला म्हणून मला ते चोरायचं आहे. तिचं दोन्ही, हो, हे इथलं आणि हे दोन्ही कमाल आहे, छानच दिसतंय ब्लाऊज.
मग तसं मला शर्मिलाचा हा ब्लाऊज चोरायचा, दुर्गाचा हा ब्लाऊज चोरायचा.
हो, <laughs> असं सगळ्यांचं काही ना काहीतरी आहे कमाल. हिचं गळ्यातलं किंवा माझा ब्लाऊज, हिचा पदर खूप छान झालाय, हिच्या साडीचा रंग मला प्रचंड आवडला, किंवा हे जे लावलंय मागे, असं सगळ्यांचं काही ना काहीतरी सुंदर आहे. आज सगळेच छान दिसतात बेसिकली.
बरं, सगळ्या सुना नटल्या आहेत आणि लीला ॲज युजल काही उखाणे वगैरे ठरवलेस का, पाठ केलेस का? विचारणार नाही तुला, जस्ट विचारते. ती बोले आले परत उखाणं विचारायला, एक्सपर्ट झाली ना.
ह्या आहेत ना, ह्या मला सगळ्या मदत करतील I am sure वेळ आली की उखाणे घ्यायला.
बरं, काय सांगशील अ, ताईसाठी, म्हणजे ताईची पहिली mangalagaur आहे आणि अ, मला असं वाटलं तू पण मस्त साडी, नऊवारी साडी त्यांना बघून असं वाटतंय का मला पण हवी होती?
हो,
आम्हाला पण वाटतंय की मला मंग मला अशी छान नऊवारी आणि असतं लहान मुलींना पण असतं एक असं की नऊवारी नेसावं.
आणि त्यात अ, तिने ड्रेस घातल्यामुळे तिला वाईट वाटतंय कारण तिला रीलमध्ये घेणार नाही.
आहे मी लहान.
ओ, तिला आम्ही आम्ही डान्समध्ये नाही घेणार आहोत, कारण का ज्या नऊवारी साड्या नेसल्या त्यांचा डान्स आहे.
असं मी होऊ देणार नाही.
आता ही बघेल, तू शूट कर.
आता बघ मी शूट कशी करते बघूया आपण. आता करतेच मी शूट.
बरं, लीला काय सांगशील अ, मंगळागौरीच्या या सिक्वेन्समध्ये काय इंटरेस्टिंग घडणार आहे, काय ट्रॅक्स घडणार आहेत? म्हणजे अ, प्रेक्षक आपली मालिका बघतातच, त्यांना खूप आवडते सुद्धा, पण स्पेशली मंगळागौरीसाठी काय अपील करशील?
mangalagaur तर ऑफकोर्स आहेच, पारंपरिक सगळे खेळ आणि सगळी मज्जा तर आहेच, पण त्याचबरोबर एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. आणि आता सध्या तुम्ही बघताय की लीला शोधायचा प्रयत्न करते की विक्रांतचं नक्की काय आहे, एजे कसे आहेत कसे नाही आहेत, त्यांनी काय केलंय. सो त्या गोष्टींना घेऊन खूप मोठा सीन होणार आहे आणि खूप मोठी ट्विस्ट येणार आहे. सो mangalagaur म्हणजे काय फक्त mangalagaur आणि खेळ असं नाही, तर आमचं स्टोरी बरोबर ते रिलेटेड आहे सगळं आणि खूप मस्त छान मज्जा येणार आहे.
बरं, पारंपरिक मंगळागौरीचे खेळ सगळ्यांना माहिती आहेत, तुमचा त्यातला एखादा फेवरेट कोणता आहे जे खूप बघायला मजा येते आणि खूप मस मजेशीर वाटतं? कोणता खेळ आहे त्यातला?
अ, जेव्हा आम्हाला कळलं की आज mangalagaur आहे तेव्हा आम्ही सकाळपासून मेकअप करताना आपण जय देवी मंगळा गौरी आम्ही आरती पाठ करून ठेवली आहे आणि आम्ही असं ठरवलं की आज आपण असंच राहायचं छान mangalagaur वगैरे.
सोजवळ, सुसंस्कारी.
बरं, त्यातला कोणता खेळ जास्त आवडतो?
I think तिघींची फुगडी.
हा, मस्त झाली.
हो, इथे पण तिघी, पण मजा आली.
फक्त पाय पाय पडत होते आणि हात सुटत होते.
पण that is challenging आणि फुगडी खेळणं इट्स not easy.
ते असं अ, माणूस त्या डोंगरावरून असं क्लिफवरून पडताना कसं असं दोन बोटांवरती वगैरे तसे आम्ही होतो, असे आता हात सुटतोय की काय, मी उडून पडेन का ही उडून पडेल असं वाटत होतं.
हो.
तो छान झाला. पण मला ना बेसिकली ते कपडे धुण्याचं फार आवडलं, सासूचे कपडे आणि हा ते त्याच्यात खूप मजा आली.
क्या बात आहे. भूमिजा, तुझा कोणता फेवरेट आहे?
अ, मला ना गाठोडा आवडतं, म्हणजे ते बघायला पण आवडतं आणि करायला पण आवडेल जर चान्स मिळाला तर. मस्त मज्जा येते ते असं गोल गोल फिरायचं खाली बसून. <laughs>
मला असं वाटतं लीलाचा फेवरेट असेल सासू सुनेचं भांडण आहे ना?
खूप मज्जा आलेली.
काय फेवरेट आहे त्यातले खेळांमध्ये?
येस,
झिम्मा म्हणा किंवा
ते लाट्या लाट्या, हां, that I like. It's easy, कोणी करू शकतं आणि फक्त कोणाला मार द्यायचाच असेल तर हळूच देऊ पण शकतो. <laughs>
Thank you so much guys. As usual खूप सुंदर दिसत आहे आणि हे ट्रॅक्स बघायला आम्ही सगळे इंटरेस्टेड आहोत, अ, म्हणजे एक्सायटेड आहोत. Thank you so much.
Thank you.